M H T C E T संदर्भात एक अपडेट प्रसिद्ध झालेली आहे चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी. या नोटीसमध्ये काय सांगितलेलं आहे, थोडक्यात आपण माहिती बघूयात. M H T C E T examination ही परीक्षा बावीस एप्रिल ते सोळा मे या दरम्यान दोन group, P C B group examination जी आहे ती बावीस एप्रिल ते तीस एप्रिल आणि पी सी एम ग्रुपची एक्झाम दोन मे ते सोळा मे दरम्यान घेण्यात आली होती. आणि या एक्झाममध्ये एकशे एकोणसाठ एक्झाम सेंटर म्हणजे परीक्षा केंद्र होते. त्यापैकी आउट ऑफ which एकशे त्रेचाळीस परीक्षा केंद्र जे आहे हे Maharashtra and sixteen examination centre were were out of Maharashtra, म्हणजे सोळा परीक्षा केंद्र हे महाराष्ट्राच्या बाहेरचे होते. म्हणजे एक एकूण एक परीक्षा केंद्र एको एकशे एकोणसाठ, त्यातले महाराष्ट्रामध्ये एकशे त्रेचाळीस आणि महाराष्ट्राच्या बाहेर सोळा परीक्षा केंद्र होते. यामध्ये पी सी एमचा जो ग्रुप होता यामध्ये विद्यार्थी किती विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती तो अंक इथं पाहायला मिळतो. चार चार लाख दहा हजार तीनशे सत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती. त्यातल्या तीन लाख एकोणऐंशी हजार आठशे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, म्हणजे जवळपास ब्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. आणि पी सी बी ग्रुपकरिता तीन लाख चौदा हजार सहाशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती. त्यातल्या दोन लाख पंच्याण्णव हजार पाचशे सत्याहत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, म्हणजे त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के विद्यार्थी हे उपस्थित होते. एकूण विद्यार्थी नोंदणी केलेली संख्या होती सात लाख पंचवीस हजार बावन्न आणि त्यामध्ये परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या होती सहा लाख पंच्याहत्तर हजार तीनशे सत्याहत्तर, म्हणजे जवळपास त्र्याण्णव पॉईंट पंधरा टक्के विद्यार्थ्यांनी परीक्षा ही दिलेली आहे. तर यामध्ये ही जी काही एक्झामिनेशन झालेली आहे त्यामध्ये सदोतीस विद्यार्थ्यांना पी सी एम आणि पी सी बी या ग्रुपमध्ये शंभर पर्सेंटाईल मार्क मिळा मिळालेले आहे. आणि त्यांची जी काही अरेंजमेंट आहे, त्यांचं जे पर बॅचेस जे आहे त्या बॅचेसचं टाईम टेबल खाली दिलेलं आहे, ते आता आपण तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळतं आहे. एक ते दहा विद्यार्थी आपल्याला नावं यामध्ये विद्यार्थ्यांचे सिरियल नंबर दिलेले आहे, ॲप्लिकेशन नंबर, त्यांचा ग्रुप कोणता आहे. आता सुरुवातीला पी सी बी ग्रुप आणि नंतर पी सी एम असे पुढं पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांचे नावं इथं पाहायला मिळत आहे. सी ई टीचा स्कोअर तो सर्वांचा आता हंड्रेड पर्सेंटाईल आहे आणि एक्झाम डेट, कधी एक्झाम झालेली, एक्झामिनेशनचा टाईम देखील इथं पाहायला मिळतोय. त्यानंतर असे विद्यार्थ्यांचे जे नावं आहे ते आपण स्क्रीनवरती बघू शकता. तर सर्वच विद्यार्थ्यांचे नावं सांगण्यामध्ये खूप वेळ जाईल, तर आपण व्हिडिओ पॉज करून जरी ही माहिती बघितली तरी चालू शकते. आपल्याला या संदर्भात जर काही प्रश्न असतील तर ही व्हिडिओची माहिती व्हिडिओ पॉज करून बघू शकता. अशा पद्धतीचे अपडेट ही आलेली आहे.